पुन्हा एकदा एक नवीन पुस्तक घेऊन आलो आहे जे सर्व उद्योजकांना आवडेल आणि जे नवीन उद्योजक आहे, ज्यांना काहीतरी करायची इच्छा आहे, काही करत असताना त्यांना काही अडचणी येत आहेत, त्या सगळ्यांचं उत्तर एका पुस्तकात दिलेलं आहे आणि पुस्तकाचं नाव आहे the dollar hundred startup. खरोखर साकेत पब्लिकेशनचं, साकेत प्रकाशनाचं मी खूप अभिनंदन करतो की त्यांनी जुई नाडकर्णी आणि रतन वैद्य या दोन लोकांच्या लेखकांच्या प्रयत्नांना खूप चांगला प्रतिसाद दिला आणि हे पुस्तक मराठीत आणलं. मला हे पुस्तक मी सहज माझ्या कारमध्ये ठेवलं होतं. एका लग्नाला मी गेलो, रात्री हळद समारंभ झाल्यानंतर अकरा वाजता मी खूप थकलेलो होतो, तर सहज पुस्तक हातामध्ये होतं. नेहमीच्या सवयीप्रमाणे दोन पु दोन पुस्त दोन पेज फक्त मी वाचायचा प्रयत्न केला. दोन पानं वाचली, मग एक नवीन उत्सुकता तयार झाली. चार पानं वाचली, सहा पानं वाचली. असं करता करता मी त्या दिवशी रात्री अकरा ते सकाळी चार वाजेपर्यंत हे पुस्तक मी अर्ध्यापेक्षा जास्त पुस्तक वाचून टाकलं. इतकं सुंदर भाषा, एवढी सोपी भाषा या पुस्तकात दिलेली आहे. मित्रांनो, या पुस्तकातल्या आवडलेल्या मला सगळ्यात दोन महत्त्वाच्या गोष्टी की तुम्ही कमी खर्चामध्ये कशा प्रकारे तुमचं ब्रँडिंग करू शकतात. छोट्या उद्योजकांना अनेक प्रश्न असतात की टी व्हीवरची ॲड, फेसबुकवरची पेड ॲड किंवा यूट्यूबची पेड ॲड, इंस्टाग्रामची पेड ॲड हे छोटे उद्योजक करू शकत नाही. म्हणून छोट्या उद्योजकांनी आपल्या आजूबाजूच्या परिसरामध्ये सुद्धा स्वस्तामध्ये कशी चांगली ॲड करू शकतात याची सुंदर छोटी छोटी उदाहरणं यामध्ये दिलेली आहे. आणि नुसतं तुमच्या कामाचे पैसे घेऊ नका, तर तुमच्या कामामुळे त्या व्यक्तीच्या आयुष्यामध्ये काय परिणाम होणार आहे, तुमच्या ग्राहकाला त्याचा काय परिणाम होणार, त्यानुसार तुम्ही पैसे चार्ज करू शकता. असे छोटे छोटे उदाहरणं यामध्ये दिलेले आहे. छोट्या उद्योजकाचं दुसरं मोठं सगळ्यात चॅलेंज आहे की त्याला प्राईस चार्ज करता येत नाही. छोट्या उद्योजकाला प्रश्न पडतो की मी जे काही उत्पादन किंवा सेवा पुरवतो आहे तर ती सेवा पुरवत असताना, उत्पादन पुरवत असताना एकतर तो खूप जास्त प्राईस लावतो, ज्यामुळे ते लोकांना प्रॉडक्ट खूप महाग वाटतं, किंवा ती प्राईस एवढी छोटी असते की त्या व्यक्तीचं प्रॉफिट पण त्यामध्ये निघत नाही, नफाही निघत नाही, मुद्दल पण निघत नाही. तर त्यामुळे छोटा उद्योजक हा नेहमी संघर्षामध्ये असतो की त्या प्रॉ उत्पादनाची किंमत छोटी असावी की मोठी असावी. तर त्याचं सगळ्यात चांगलं उदाहरण यांनी दिलेलं आहे की तीन प्रकारच्या प्राईस तुमच्या असला पाहिजे. एक तुमची बेसिक प्राईस, एक तुमची मॉडरेट प्राईस आणि थोडीशी हायर व्हर्जन. म्हणजे एक मूळ उत्पादन, त्यामध्ये थोडंसं प्रगत उत्पादन आणि एक सर्वोत्तम उत् उत्पादन, अशा तीन प्रकारच्या उत्पादनांमध्ये तुम्ही कशा प्रकारचे प्राइसिंग करू शकतात आणि त्या प्राइसिंगमध्ये तुम्हाला कशा प्रकारचा धंद्यातला नफा मिळवता येईल तुमच्या उत्पादनामधनं, तुमच्या सेवेमधनं, अशा प्रकारच्या सुंदर छोट्या छोट्या कल्पना ह्या पुस्तकामध्ये लेखकांनी दिलेल्या आहे. मी खरोखर ख्रिस गिलेब्यू या इंग्रजी लेखकाचं खरोखर कौतुक करतो, कारण हे पुस्तक न्यूयॉर्कमध्ये सुद्धा म्हणजे अमेरिकेतसुद्धा बेस्ट सेलर म्हणून पब्लिश झालं. आणि छोट्या उद्योजकांना जे प्रश्न होते की प्रोडक्ट कुठून आणायचं, माझ्या उत्पादनाला काही फायदा होईल का, मला जी काही आवड आहे त्या आवडीचा जगामध्ये काहीतरी उपयोग आहे का? तर स्वतःला असलेली आवड आणि शिवाय पुन्हा जगाची गरज या दोन्ही गोष्टी जेव्हा मेळ होते, तुमची आवड आणि जगाची गरज या दोघांना उत्तम संगमातनं तुम्ही चांगला धंदा कसा उभा करू शकता, चांगला बिझनेस कसा उभा करू शकता, याची सुंदर माहिती या पुस्तकात दिलेली आहे. तर मित्रांनो, जे नवीन उद्योजक आहेत, ज्या लोकांना काहीतरी नवीन करण्याची धडपड आहे, मग तो एखादा कॉलेज ग्रॅज्युएट विद्यार्थीसुद्धा असू शकतो किंवा एखादा रिटायर व्यक्ती पण असू शकतो, त्या सर्व व्यक्तींना मार्गदर्शन करेल असं सुंदर पुस्तक साकेत प्रकाशनने पब्लिकेशन केलं आहे. नक्की वाचा. पुस्तकाचं नाव आहे the dollar hundred startup. धन्यवाद.